काय म्हणतात?
राऊत साहेब, पुण्यामध्ये जो प्रकार झाला, तरुणीवर बलात्कार झाला बस स्थानकामध्ये, sanjaysawakare म्हणतात की देशात अशा घटना होतच राहतात.
देशामध्ये अशा घटना होतच राहतात बलात्कारासारख्या, बरं का. मग केंद्रामध्ये काँग्रेसचं सरकार असताना जे निर्भया कांड घडलं तेव्हा भारतीय जनता पक्षानं 21 दिवस संसद ठप्प केली. आम्ही त्यात दिल्लीसह देशातल्या अनेक रस्त्यांवरती कार्यकर्ते उतरले. एका महिलेवर किंवा मुलींवर अत्याचार होणं अशा घटना यांना जर सामान्य वाटत असतील या भारतीय जनता पक्षाच्या लोकांना, तर यांना लोकांनी रस्त्यावर ठोकलं पाहिजे. काल राज्याचे गृहराज्यमंत्री असं म्हणत होते पत्रकार परिषदेत की लक्षात कसं आलं म्हणे बलात्कार फार शांतपणे सुरू होता. हे Yogeshkadam गृहराज्यमंत्र्यांचे वक्तव्य आहे. त्या मुलीनं म्हणे स्ट्रगल केलं नाही, तिने शांतपणे होऊ दिलं सगळं, मग आम्हाला कसं कळणार, असं पोलीस खात्याचे राज्यमंत्री म्हणतात. म्हणजे बलात्कारासारख्या किंवा महिलांवरील अत्याचारासंदर्भात या सरकारचे मंत्री किती असंवेदनशील आहे, किती बेफिकीर आहे. कोण म्हणतं अशा घटना होत असतात, मग बलात्काराला राजमान्यता द्या, सांगा मोदींना किंवा अमित शहाना, या देशामध्ये बलात्काराला आम्ही राजमान्यता आणि लोकमान्यता दिलेली आहे, अशा घटना होतच असतात. त्याच्याविषयी एवढा गोंधळ करण्याचं किंवा पोलीस कारवाईची मागणी करण्यासाठी लोकांनी रस्त्यावर उतरण्याचं कारण नाही, हे सरकारनं राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सांगावं आणि कॅबिनेटमध्ये तसा ठराव मंजूर करावा.
सर, आपण म्हटलं भाजपने 19 दिवस संसद बंद पडली होती, पण मग विरोधी पक्ष कुठे जर कमी पडतोय का या संदर्भात आवाज उठवण्यात?
कुठे? अजिबात नाही. विरोधी पक्ष कशाला आवाज, विरोधी पक्षानं आवाज उठवला म्हणून तर 400 पोलिसांची फौज गेले 3 दिवसापासून फिरते ना. हा, उसाच्या फडात गेली, गावात गेली, हे आमचा दबाव असल्यामुळेच गेली. नाही त्यांचे मंत्री म्हणतात ना, हे शांतपणे झालं सगळं. बलात्कार ही शांतपणे झाला ही सांगण्याची गोष्ट आहे. बलात्कार शांतपणे झाला म्हणे, स्ट्रगल नाही केलं त्या मुलीने. स्ट्रगल करणं म्हणजे काय असतं? त्या मुलीचा गळा दाबलेला आहे, त्या मुलीचं तोंड दाबलेलं आहे पहाटेच्या ह्याच्यामध्ये, आणि तुम्ही जबाबदारी त्या मुलीवरच झटकताय. इतकं हे असंवेदनशील सरकार या महाराष्ट्रात आलेलं आहे. आणि sanjaysawakare नावाचे ते मंत्रीच आहेत मला वाटतं, अशा घटना होत असतात.
हो हो, राज्यमंत्री.
आमचे RR Patil यांनी 26/11च्या बॉम्ब स्फोटाच्या वेळेला असं एक वक्तव्य केलं होतं की बडे शहर में अशी छोटी छोटी घटना होती आहे, तेव्हा त्यांना राजीनामा द्यावा लागला.
या संजय सावकारेचा आणि या गृहराज्य मंत्र्याचा राजीनामा घ्यायला पाहिजे. मुख्यमंत्र्यांनी राजीनामा घेतला पाहिजे. इतकं असंवेदनशील व्यक्ती जर तुमच्या कॅबिनेटमध्ये असती तर DevendraFadnavis यांनी राजीनामा घेतला पाहिजे या लोकांचा आणि दाखवलं पाहिजे समाजाला की मी खरोखर या बाबतीमध्ये कडक आणि कठोर आहे.
अशा गुन्हेगारांना राजाश्रय मिळतो अशी उदाहरणं आहेत. आता दत्तात्रय गाडे हा जो आहे, शिरूरचे माजी आमदार अशोक पवार यांच्या फ्लेक्सवर याचे फोटो दिसून आलेले आहेत.
बघा, त्याचे फोटो माऊली कटकेंच्या पण फ्लेक्सवरती आहेत, ते अजित पवार गटाचे आमदार आहेत.
हो. हो.
मी याच्यामध्ये राजाश्रय म्हणणार नाही. असे जे लोक असतात ते कुठेही घुसतात. ते त्याच्यासाठी काय ते माऊली कटकेंनी किंवा अशोक पवारने सांगितलं का जाऊन बलात्कार कर म्हणून. कायद्याची भीती राहिलेली नाही, सरकारची भीती राहिलेली नाही, पोलिसांची भीती राहिलेली नाही आणि एक विकृती पसरली आहे समाजामध्ये गेल्या 10 वर्षात, खास करून विकृती पसरली. ते विकृती पसरण्याचं कारण गेल्या 10 वर्षात झालं.
वाल्मिक कराडला सुद्धा VIP treatment दिली जाते असा आरोप देशमुख कुटुंबियांनी.
कायद्याचा धाकच राहिलेला नाही असं जे मी म्हणतोय. आता तो कोरटकर नावाचा एक प्राणी पळून गेला, सरकारच्या आणि पोलिसांच्या मदतीशिवाय तो पळून गेला का? इंद्रजित सावंतना धमक्या देणारा, हा शिवाजी महाराजांची बदनामी करणारा, तो भारतीय जनता पक्षाचा थेट कार्यकर्ता कोरटकर, त्याला पळवून लावलंय. आता कोणी म्हणतात तो मध्य प्रदेशमध्ये आहे, कोणी म्हणतात तो इंदूरला आहे, पण जिथे भाजपचं सरकार आहे तिकडे तो त्याला राजाश्रय मिळालेला आहे.
साहेब, जालन्यामध्ये एका आरोपीने, दोन आरोपींनी एका व्यक्तीस चटके देऊन, सळ्यांचे चटके देऊन मारा.